कोल्हापुरात पोलीस ग्राउंडमध्ये 303 फुटांचा राष्ट्रध्वज खाली उतरल्यामुळे गैरसमज निर्माण झाला आहे. पत्रकार परिषद घेऊन सुजय पित्रे यांनी अशी माहिती दिली आहे. दिवसातून 24 तास फडकणारा हा झेंडा आहे. कोल्हापुरातील ताशी 20 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याच्या नियोजनानुसार तो उभारण्यात आला आहे. आत्ताच्या वादळी आणि पुढील 3 महिने पावसाळा या कालावधीत हा राष्ट्रध्वज कधीही व कोणत्याही वेळी खालीवर घेतला जाऊ शकतो. तरी याबाबत जनतेनं गैरसमज करू घेऊ नये. कोल्हापुरात लवकरच टुरिझम डेव्हलपमेंट सेंटर उभारणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेवेळी सुजय पित्रे यांनी दिली.
पोल्स आहे, जो GR आहे, त्याच्या अंदर आपल्याला कुठलीही शंका आली किंवा कुठेतरी होल पडलंय किंवा काही त्या ग्लासमध्ये काय प्रॉब्लेम झालाय, तर तो कधीही कुठल्याही वेळेला आपण खाली करू शकतो. कारण तो भारताचा झेंड्यामध्ये कुठला फोटो लीक होऊ नये आणि बाहेर जाऊ नये, त्या पाठीमागे तो उद्देश असतो. त्यामुळे असा काही त्यात प्रॉब्लेम नाही आहे. त्यात फक्त असा विषय आहे की जेव्हा लाईट बंद होतो आपला लाईटचा, तर तो 45 मिनिटं ते 50 मिनिटाच्या गॅपच्या आत तो चालू करायला लागतो, म्हणजे तो अंधारात ठेवू शकत नाही. हा फक्त त्याला एकच GR आहे आपल्या मोठ्या झेंड्यासाठी जो आहे. त्यासाठी बॅकअप 15 kVचा आपण जनरेटरची सोय केलेली आहे. म्हणजे लाईट जरी गेली कोल्हापुरात तरी तो बॅकअप आपण तिकडे डायरेक्ट कन्वर्ट करतो.
Barfat Panhalkar, SBN Marathi, Kolhapur.